अरे मामा, अ, थांब जरा, इकडे ये जरा, तुला लय ऊन लागायले. मला एक प्रश्न पडलाय रे. अ, ह्या गावात आता मी येऊन असं क- दीड दोन तास तरी झालं बरं का.
बर.
मी मस्त म्हणजे देवदर्शन वगैरे घेतलं, फिरले पण पण मला या गावात मुलीच दिसल्या नाहीत रे. काय विषय?
तो तर खरा विषय आहे.
म्हणजे काय झालं?
आता जी मुलं छेडत होती तुला, हा त्यांचा पण दोष नाही.
हा. का?
आमच्या गावात मुलीच नाहीत.
हा, असं थोडे ना होतंय मामा.
हा.
होय. हो बाबा, हो.
लय मॉडेल आहे तुझी.
कसलं भारी मॉडेल आहे बाबा.
काय कडक दिसतंय, एकच नंबर आहे.
अरे कसलं पीस दिसते, एक नंबर आहे, एक नंबर आहे भाई.
आईला त्याला सांगावं लागल.
चल बरं, चला लगा, सांगावं लागेल त्याला.
आईला कडक पीस आलाय.
कडक कडकच आला भाई.
आयला लय ऊन वाढलंय, चटा चटा लय तापत आहे डोकं. पोरांनी बोलून घेतलंय, मित्रांनी. काय काम होतं काय माहित. ऊन तर लय लागत आहे. मंदिरापासून तर बोलून घेतलंय. यायला येतात का नाही काय माहित. या आजूबाजूला कोण कुत्रं नाही राव. दुपारच्या वेळी तरी कोण असणार आहे म्हणायला. होय.
होय भाई.
अरे काय झालं, पळत आलं?
अरे काय सांगू तुला, हा काय सांगू, गावात आणि त्या
हा काय? हा
पोरीच नाही.
महादेवाच्या मंदिरात चिक्कस पाखरू आले ना,
हा आ, काय बोलतो
अरे आले.
चिक्कस पाखरू.
अरे लय भारी आले.
नार्या? खरं बोलतो का काय?
अरे खरं, अरे खरं दोन बाय शो.
ह्यो
आता दलिंदर चार हजार फेकून बाजूला आणि हो कडक, आणि चला आमच्या संग.
नारे? हा कपडे कसे वाटतात?
Okay okay ओके.
कडक.
होईल का
वय
होय होय,
ऍक्सेप्ट?
वय
होईल का?
शंभर टक्के एक नंबर का म्हणणार.
वय
पोरगी पटेल का आपल्याला?
लय.
लय भारी चिक्कस पाखरू आहे. तुला एक सांगू का, अरे गावात आणि तालुक्यात इतकी सुंदर पोरगीच नाही, एवढं चिकाट पाखरू
होय. एकच नंबर कडक बाई,
असा माल कोणच नाही
कडक माल कुठं
कुठंच नाही, कुठं जगात सकट नाही भेटणारच पण नाही.
कसा मंदिरात आलाय.
भेटणार पण नाही.
खरं काय
भावा तू लढ, मी आहे.
तुलट बिंदास.
तुम्ही माझ्या मागं राहा फक्त, मी लढतो पुढं.
ओके डन. हा
भावा तू लढ,
आपण आहे तो वाटीला.
तुझीच आहे ती फक्त तुझीच,
आंगले आंगला ट्रेन मार खायला नका लावू मला.
अंगलट बिंगलट काय नाही, एक नंबर चिकास पाखरू आहे, एकच नंबर कडक पेश आहे कडक
मी आहे ना. कडक
चला मग जाऊ,
भाई, नाद नाही करायचा.
चला डावल टाक चला.
डावच टाकू.
चला भाई.
हो बरं झालं दर्शन झालं, आता थोडा आराम करावा.
अरे कुठे? होय अरे अरे अरे
भाई भाई
हे का पाय काय करतो असं?
अरे बघ की चालायला का मला
हम्म या असं पुढं कुठून आणली?
की कुठून आले काय गावात
कोणाचे पाहुणे येते?
कडक पिशे
कुठं तरी पाहून आले बघ की, गावात पाहून आले
हा कोणाचे कोणाचे पाहुणे येते?
ते तर माहित नाही, ते
हा
नाऱ्या दगड हिंद दगड.
तपास नाही लागत.
अरे तुम्ही लक्ष ठेवता काय करता? गावात कोणाकडे आली कळायला पाहिजे ना.
अरे आम्हाला तरी काय नाही
हा
होय मी प्रपोज मारू का?
गप्प ये, आता मी लो बघ काय पटवून आधी.
ए तुला नाही म्हणणार ती, तू चेहराच बघ बघ.
मग तुला बोलून आम्ही खोड केली का?
माझ्या कडक कपडे मला जावंच हा म्हणेन.
होय आपण शेवटचं बद्दल मला ना आजचे दिवस भाव येणार तुला त्यांना
येडा बिडा आहे काय?
ए भाऊ ये हो
मी मोठा आहे, तुला आलं तुझं का आधी माझं.
पण मी विचारणार राजा, मी विचारणार, मी विचारणार.
ए भाई तुझा ए तू तू बस, तू बस, भांडण नाही का बस.
भांडणं होते, भांडणं होते,
ए तुम्ही भांडण नंतर करा,
तू तुझा तुझा
भांडणं होते ना. मी
आपण हे काय करायला आलोय?
तुझा तू ग बस, तुझं काही नाही, तू थांब.
विचारणार, मी विचारणार. ए पुरे, ए पुरे, नाही मी जातो,
हे थांबतो. होय होय
गलती. अरे भाई आता गप नाही,
मी जातो.
हे थांब ना.
थांब ना, तू बस, तू थांब.
हा ते नॅपकिन कोण सोडून जा, चेहरा कोण दाखवून ना तू.
हा अरे तोंडा तोंडाला सोडायला लाव ना.
हा
तू नको विचारू बुवा.
थांब मी
मी जाणार
पावट काय तू जाणार काय खेळ आहे काय तू
भाऊ वाटत तू जाऊन दे.
तुला अक्कल आहे का? तीस काही
काय खाऊ?
नको नको खाऊ नको बस.
ती भाऊ काय आहे?
तू इकडे वळ.
अरे हाय सगळं खरे, एवढा काय उतळा होतो तू?
थांब तू.
मला विचारू ना तू, मला नाही म्हणली मग तुम्ही जाणार.
अरे उतर नाही तुम्ही जावा, मला जाऊन दे, मला जाऊन दे शेठ.
ए तू विचारला काय?
अरे भाई अरे तू ये बघ.
तू बोला तर तुला कुठे हा म्हणे तू खाली
अरे भले रे.
अरे तुम्ही दोघं भांडणं कारण मी बघतो.
अरे थांब.
ए, ए, मी जाणार बाई.
होय, मी जाणार. मी हा नाही मग कसं कसा मी जाणार आहे.
अरे तू ग बस.
मी जाणार.
आज तुला काय उंबार आहे का सोमवार आहे का नाही?
हे काय?
ए मी जाणार हा. भांडे आले ते नंतर.
तू ग बस, तू नाही जायचं शेटला.
मी जाणार.
अरे मॅडम कसले आहेत, मी जातो ना.
अरे भाई
काय कुठं केला का
माझे कपडे बघ ना तू.
मला शर्ट
अरे यांचं काय चाललंय?
कपडे नाही.
काय बाहुळट मुलं आहेत हे.
मी जाणार.
हे बावळट काय नारायण वाणे.
तुला अक्कल आहे का ना रे?
अरे मी जाणार शेट.
शी बाबा, काय गावंडळ आहेत.
ए मी जाणार.
इकडं आता मी विचारणार जाऊन.
काय बसा की.
काय काय मी बसते की, पण तू कुठे यायला लागला इकडं?
नाही बसा की. तुमचं नाव काय?
काय करायचंय रे तुला?
नाव सांगा की.
काय करायचंय
बाबा तुमचं असं तुम्ही आमच्या गावात नवीन पाहुणी, आमचं कर्तव्य आहे विचारायचं.
तुला? काय माहिती मी पाहुणी आहे म्हणून?
नवीनच दिसल्या म्हणून म्हणलं.
नवीन दिसला म्हणजे प्रत्येक मुलीवर लक्ष ठेवता काय तुम्ही?
बसा की बसा की
हा, जरा तिकडे सरक.
बसा की.
काय माणूस आहे बाई, नुसता चिपकाय लागलाय.
कुठं ते टाकलं
ए अरे काय करतो तू? अरे का इकडे आला?
काय करतो तू इकडं?
ते शाळेत का काय तुम्ही?
आ, तू पिसाळला आज आला इथं, आमचे भांडण लावले तिकडे.
हा
अरे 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 हे मॅडम बरं का, हे येडे आहेत, त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे.
काय नालायक मुलं आहेत हे.
तू हो इकडे, तुला कळत काय?
याला घे इकडे राईटला. हा
मॅडम
काय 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 म्हणला का ह्यो?
काय म्हणला मॅडम?
हाणू घ्या ना.
अरे पण तो काय ना म्हणलं, तुमचं काय चाललंय?
आमचं कुठं काय?
मॅडम ऐक
आमच्याकडे काय चाललंय?
ते मला कशाला दाखवतो मॅड?
ए असली खेळलेलं बघितली त्यांनी बाजारात.
ए लय खेळले बघितलं असते.
हा काय दाखवत त्यांना, त्यांना काय माहित नाही काही पण तुला.
वय
मॅडम मी आहे ना. हे काय म्हणतात का? हे काय म्हणतात का?
शी बाबा, काय चाललंय यांचं?
तू बैठ.
तुमचं नाव काय?
काय करायचंय रे?
ए ए काय म्हणला? येडा आहे काय?
ए तुम्ही सरकार आहे
नाव सांगा ना. अयो
मॅडम मी आहे ना बॉडी गार्ड तुमचा,
तुम्ही.
अयो,
मॅडम
तुम्ही ह्याच्या काय नाद लागले?
एवढा मोठा काळा ढग, आ ते बी तुमच्या स्कार्फवर.
कसं काय पडला मॅडम?
हा
हो आओ
हा मॅडम काळा डाग आहे काढल्या बाजूला.
हो का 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 पडला का?
वा, अरे बाप रे,
कुठे?
अगं दिसला दिसला चेहरा,
बघा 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 इथं,
अरे
दिसला चेहरा दिसला रे.
बघा इथं.
नालायक का रे तुम्ही?
चेहरा दिसला.
ए बावट आहे का तुम्ही? मॅडमला चिळीचा काय?
होय मॅडम नाव सांगा ना,
मॅडम तुमचं नाव काय सांगा की नाव.
काय माणसं?
नाव सांगा ना, नाव सांगा.
ए मॅडम,
ए तुम्हाला माहित नाही माझे मामा कोण आहे? जास्त जास्त बोलू नका.
अहो मॅडम मामा काय, मी बॉडी गार्ड आहे तुमचा.
मला काही गरज नाहीये बॉडीगार्डची.
मी आहे ना अजून, तू काय मध्ये
ए काळ्या तो तोंड बघ,
होय बाजूला
होय काय दिसतं मॅडम?
ए तिकडे सरक.
माझ्या कपडे बघ कडक घालून आलो मी, तू काळा.
अरे मॅडम बसा की,
मेकअप करून ये जा ब्युटी पार्लर मध्ये.
हे कसं दिसतं
मॅडम यांना काय घाबरतो, मी आहे ना, मला उभा कर ना. ए कोण आहे?
बाजूला
बसा की
ए
कस काय
मॅडम, बसा की.
बाजूला इकडे बसा की.
ए हात कस काय लावला तू? मी आहे ना बॉडी गार्ड.
मॅडम
मॅडम
हो मॅडम, बॅग द्या.
अहो हे तुमच्या समोर आहे, तुमच्या बॉडी गार्ड डेअरिंग करतो, तुम्ही बोलायला काहीतरी.
मॅडम बसा की.
ए तू कोण आहेस रे? मी नाही ओळखत तुला.
बसा की हो बाजूला.
अहो असं काय करता, मी या गावातलाच आहे.
मॅडम ते सँडल
ओ बाबा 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 बाबू
वा,
ए ए नजर लागेल, काळे पडते, धूळ लागेल हो बाजूला.
आधीच काळीच आहेत हे तुझ्या वाणी.
काय?
अरे तो काळा आहे, माझ्या कपडे बघ कधी कडक आहेत.
काय भाड्याने आणले काय भाड्याच्या? मॅडम बसा की.
अरे कसे काय असं आहे ना,
काय भाड्याने आणले?
हो मॅडम बसा की. हो बसा की.
कपडे म्हणतोय भाड्याने आणलेत, बॉडीगार्डचे कपडे भाड्याने.
हो बसा की.
ओ मॅडम बसा की, लय वेळ घेता राव तुम्ही.
मॅडम, तुमचं नाव काय सांगितलं सांगितलंच नाही.
मॅडम बसा तुम्ही, मी आहे ना, मी यायला बघतो ना, एकाला सुत सरळ साळा सरळ करतो.
अहो बसा की.
ए इकडे कुठे ए,
बसा की.
ए, काय लावलं तू?
ए गप बसा.
तू काय जबरदस्ती का तुझी माझ्यावर बसाच्या?
यार. हो मॅडम बसा की.
ओ मॅडम
मॅडम तुम्हाला हात लावतात की त्यांचे हातपाय मोडू का?
ओय ये तुझी कसं
होय बाई,
मला व्हायला पुढे व्हायला लगेच मी ह्यांचे हातपाय मोडतो.
तू आता आपल्या बाजूला होता की मग अशी, आता लगेच
हा
बामटे रावी बामटे रवी ए वगैरे
मॅडमच्या बाजूला झाला का? बॉक्सर आहे का तू आहे? चुते आहे का आम्ही?
अरे तुम्ही काय करता मग?
ओ घरी वगैरे.
मॅडम चला आपण तिकडे फोटो काढू.
ए तू पण ह्यांच्या साईडने ना खोटं बोलतो ना तू?
नाही मॅडम,
ओ मॅडम
हा मला वाटलं माझ्या साईडने सगळे सारखी.
अहो मी लय मी लय धुतला तांदळाचा आहे मॅडम.
ओ मॅडम बसा की.
ए बुटकी आता तिकडं बुठारनं आलंय, बसाकी बसाकी करते.
ओ बसा की.
मंदिरात आलोय, दर्शन घ्यायला नको देवाचं.
ओ मॅडम ओ मॅडम
हा
मग काय,
ओ मॅडम
थांबा नंतर बोलतो.
बसा की
होय.
काय बसाकी काय बसाकी लावले रे तू?
बसा. अहो तुमचं असं मॅडम.
तू निघ तिकडं, निघ पाहिलं तू.
ए तुमच्या होती तिकडे जा, आम्ही फोटो काढतो तिकडे.
अय मग आम्ही काय चुते आहे काय?
अय अय काय काय चाललंय तुमचं?
ए कोण आहे?
ओ मामा, तुम्ही कोण आहे?
चला चला हो बाहेर, गेटच्या
चला
तुम्ही कुठं आलेत?
बाहेर हो. तुम्ही कसं काय आले?
तुम्ही इकडे कुठे?
तुम्ही कुठं आलेत? मंदिरात.
गेटच्या बाहेर हो काय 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 म्हणणं काय तुमचं? एका झापडीत तुम्हाला दाखवू का इंगा?
द्या द्या.
पण तुम्ही मंदिरात आले,
हा
हा ना मला हात लावत होता ह्याला चांगलं.
तिकडे जा ना तुमचं.
होय, तू लय माजलास काय?
अहो पण तुम्ही मंदिरात जा ना तुम्ही.
हा पुरील त्रास देता काय? हा?
पण तुम्ही मंदिरात जा ना.
अरे तू कारण तिकडे झक मारा ना तुमची.
यो म्हणत होता फोटो काढायचा, म्हणत होता फोटो काढायचा,
फोटो काढायचा मामा हे म्हणतोय.
आणि यो म्हणतोय गाडी चल फिरायला. ओ यो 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 म्हणतोय गाडी चल फिरायला.
आणि यो आयफोन दाखवतो, आयफोन.
हे यानी यानी ह्यानी
बोला आहे पण.
मी काय नाही केलं मामा.
अरे आई फोन दाखवतो का बाप फोन दाखवतो? चल निघा तिथून, चल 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 तू बी चल.
ओ मॅडम, ओ मॅडम,
लागलेले शहाणपणा करायला. काय म्हणतो तुला?
ओ वक्रम गोय घातले याच्यामुळे.
काय नाही हात बीत लावत होते, छेडत होते मला. अरे मामा अं, थांब जरा, इकडे ये जरा, तुला लय ऊन लागायले. मला एक प्रश्न पडलाय रे. अं, ह्या गावात आता मी येऊन असं क- दीड दोन तास तरी झालं बरं का.
बर,
मी मस्त म्हणजे देवदर्शन वगैरे घेतलं, फिरले पण, पण मला या गावात मुलीच दिसल्या नाहीत रे. काय विषय
तो तर खरा विषय आहे.
म्हणजे काय झालं?
आता जी मुलं छेडत होते तुला, हा त्यांचा पण दोष नाही.
हा का?
आमच्या गावात मुलीच नाही.
हा असं थोडे ना होतंय मामा.
हा तुला ते म्हणजे आश्चर्यकारक वाटणार, बरोबर आहे, त्याला पण कारण आहेत.
कसलं कारण?
आता पहिलं ही गाव आणि आजही काय जास्त सुशिक्षित नाही, पण जुन्या काळापासून हे शक्यतो पूर्णपणे अडाणीच लोक याच्यात. आणि त्यांचा असा एक समज समज असायचा की आपल्या वंशाला दिवा असावा.
हा.
एखाद्याला जर सलग चार मुली झाल्या तर ते पाचवं पण राहून द्यायचा, सहावं पण राहून द्यायचा, असे कितीकच मुलं व्हायची त्या काळी.
बापरे.
आणि मग ते वंशाला दिवा एवढं एकच कारण.
अरे पण मामा मुली काय वाईट आहेत का रे?
मग ह्या ऐकून घे ऐकून घे ह्या गोष्टीमुळे झालं काय, अगोदर म्हणजे अं, स्त्री अशी गरोदर असतानाच तपासलं जायचं डॉक्टरकडून, आणि त्यामध्ये जर ती मुलगी दिसली तर ते गर्भपात केला जायचा.
हा. बापरे,
म्हणजे हा इतका मोठा गुन्हा, त्या बाळाला पोटातच मारलं जायचं.
भयानक आहे.
इतकी वाईट परिस्थिती झाली. आणि मग पर्यायानं काय झालं, मुलं जास्त झाली, मुलगीच नाही राहिली, आणि म्हणून ही मुलं अशी वागतात.
बरोबर आहे ना, असं नाही ना केलं.
हा, ही शहर शहरामध्ये हे पाळत नाहीत, पण खेडेगावात अजूनही जुन्या रूढी आहेत.
अरे पण हे खूप वाईट आहे मामा.
वाईट आहे हे मला कळतंय, म्हणजे अजून दहा पाच लोक आहेत सुशिक्षित, ते ते व्यवस्थित चालतात, पण जे अडाणी वर्ग आहे ना ते हेच आहे चाललेलं नेमकं.
पण ह्यांना कुणीतरी समजून सांगितलं पाहिजे.
हा, म्हणजे वंशाला दिवा म्हणून काही काही घरात चार चार मुलंच आहेत, मुलगीच बघा पाहायला मिळाना गावात आमच्या.
बापरे, मग ह्यांचं तरी
आणि म्हणून तुला बघितलं म्हणून हे अशी करते.
बरोबर आहे, मला वाटलं मुलंच वाईट आहे.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं तुला सांगायचं, मी सांगितले गावातल्या लोकांचं, पण मी माझ्याकडून सुद्धा एक चूक झाली.
काय झाले मामा?
मुलाच्या आशेनं मी सुद्धा एक मुलगी मारली पोटात.
काय रे मामा, तू तू पण असं केलंस?
मला सुद्धा वाटलं नव्हतं असं होईल माझ्याकडून, पण आता मित्रांच्या सांगण्यावरून याच्यावरून मी सुद्धा मामीचा एकदा गर्भपात केला, मुलगी होती म्हणून. हे नव्हतं व्हायला पाहिजे.
मग तू रडू नको मामा,
आता रडू नको तर काय,
तसंही तू आमचा सांभाळ केलास ना रे.
हे मला अपेक्षित नव्हतं असं घडण, पण माझ्या हातून कसं काय चूक झाली, किती प्रायश्चित्त करून घ्यायचं म्हटलं तरी माझ्याच्याने पूर्ण नाही होऊ शकणार. तो खूप मोठा गुन्हा माझ्याकडून घडला.
जाऊ दे बघ तुझ्या.
त्याच्यासाठी जगाला दोष देण्याऐवजी आपण आधी किती चांगले आहोत हे पाहिलं पाहिजे माणसाने.
हा, ते प्रत्येकानं पाहिलं पाहिजे ना रे. पण ते
म्हणून मी असा निर्णय घेतलाय. आता इथून पुढे ह्या चुका मी तर नाहीच, पण दुसऱ्या कुणाला पण करून नाही देणार आता.
हा बरोबर आहे मामा,
आणि जाऊ दे, हा तू तर मुलगीच आहे माझी.
रडू नको रे, मी पण तुझी मुलगी आहे ना. हा, मग ह्याचा काहीतरी म्हणजे पर्याय काढला पाहिजे ना,
नाही, हा ही एक मोठी अंधश्रद्धा आहे. आणि मुलीला जन्म का द्यावा ही ही कारण आहे, हे तुझ्यावरून ओळखून घ्यायची.
द्यायला पाहिजे.
मुली ह्या पाहिजेतच पाहिजेत, मुलांपेक्षा जास्त पाहिजेत मी तर म्हणतो.
आजकाल
म्हणजे ही वेळ येणार नाही मुलींवर.
बरोबर आहे ना, मुला मुली आजकाल कुठवर गेल्यात माहितीये का?
हा
मुलांपेक्षा पुढं मुली गेलेल्या आहेत.
हो, नाही लेखलं पाहिजे, पण आता ते शिक्षणच नाही ना, त्याच्यामुळे हे नडतंय सगळं.
असं कमी लेखलं नाही पाहिजे मामा. हा
अडाणीपणा त्याच्यामुळं शिक्षण लय महत्वाचं आहे. नुसतं मुलांनाच नाही, मुलगी पण शिकवली पाहिजेत.
बरोबर आहे.
हा, तर मुलगी दोन घरं चालवते माहिती आहे ना, एक आईवडिलांचं आणि एक सासरकडचं.
हो. हम्म.
हा, म्हणून मुलगी ही म्हणजे बाई माणूस इतकं महत्वाचं आहे ना, एकटा पुरुष राहू शकत नाही.
हे ह्यांना कधी कळणार?
बाई माणूस म्हणजे ते घरात पाहिजेच पाहिजे.
अरे मग हे गावकऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे मामा, कुणीतरी तो पाऊल उचलला पाहिजे.
ते माझ्या डोक्यात हे आता आलं खरं तर या तुझ्या घटनेवरून. आता मी बैठक बसवणारच आहे पुढाऱ्यांची आणि हा निर्णय घ्यायलाच लावणार आहे की ती सोनोग्राफी काय असन ते मुलगा मुलगी बघायचंच नाही गरोदरपणात.
हो. हम्म. हम्म. नाहीतर डायरेक्ट
जे होईल ते नैसर्गिकदृष्ट्या जे होईल ते ठेवायचं.
यांच्या. बरोबर आहे तुझं.
हा बरं, चला आता मग आम्ही वाट बघत असेल.
हम्म. हा चला, मला पण लय भूक लागली.
हं? चल चल चल.